सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी आपल्या सक्षम न्यूज चॅनेलचा मनापासून खूप खूप आभारी आहे. प्रभाग क्रमांक चारच नाही तर जत शहरामध्ये जे नगराध्यक्ष पदासाठी आमचे उमेदवार सुजय उर्फ नाना शिंदे ही निवडणुकीला उभारलेले आहेत, त्यांचं शहरातच नव्हे, तालुक्यातच नव्हे तर जिल्हाभर मार्केट कमिटीच्या माध्यमातून सभापती, चेअरमन या माध्यमातून त्यांचं जिल्हाभर काम आहे, ते काम करत आहेत. त्यांना वारसा बी आर काका शिंदे, त्याचबरोबर आमचे अशोकदादा शिंदे यांचा वारसा लाभलेला आहे. त्यामुळं जत शहरामध्ये चांगल्या मतधिक्यानं आपले सुजय नाना शिंदे हे निवडून येतील. त्यांचं चिन्ह हात आहे, हाताच्या समोरचं बटन दाबून नगराध्यक्ष या पदासाठी त्यांना निवडून द्यावं एवढी विनंती करतो. आणि प्रभाग क्रमांक चार मधून अ गटातून ओपन महिलामधून नीलाताई कोळी आणि त्याचबरोबर मी स्वतः एस सी पुरुष अनुसूचित जातीमधून संतोष उर्फ भूपेंद्र कांबळे, आम्ही दोघंजण निवडणूक लढवत आहोत. त्याचबरोबर नगराध्यक्ष सुद्धा आहे. असं आपल्याला तीन मतदान करायचं आहे. ही तिन्ही मतदान तुम्ही हाता चिन्हासमोरलं बटन दाबून करावं ही तुम्हाला विनंती करतो. माझ्या या नवीन प्रभागात, नवीन वार्डामध्ये बल्लारी असेल, मदारी असेल, गोल्लारी असेल, पारधी असेल, हा समाज जोडला गेलेला आहे. मी बहुजन समाजातला असल्यामुळं आणि हा सगळा बहुजन समाज असल्यामुळं मला बहुजन समाजामध्ये काम करायचं आहे. मला सुखदुःखाची जाणीव आहे. मी गरिबातून, कष्टातून या निवडणुकीच्या समोर तुमच्या समोर येतोय. मला अजून विकास कामाचं विजन माझ्या डोळ्यासमोर आहे. मी काम करत आलोय, काम करत राहणार आहे, एवढीच विनंती तुमच्या या माध्यमातून तुम्हाला करतो.
गेल्या वेळेला ज्या वेळेला मी निवडणूक लढवली त्यावेळेला विलासराव जगताप साहेब यांचे भारतीय जनता पार्टीमधून ते विधानसभा आमदार होते, पण तरी सुद्धा विक्रमदादा सावंत यांनी ज्या वेळेला दोन हजार एकोणीसची आमची सत्ता आली, विशालदादा पाटील असतील, त्याचबरोबर विश्वजित कदम साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून माझ्यासाठी राखीव निधी म्हणून सहा कोटी रुपये माझ्या वार्डामध्ये दिलेत, जेणेकरून नाले असतील, रस्ते असतील, गटारी असतील. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उद्यान असेल, त्याच्या पाठीमागच्या अतिक्रमणमधील कुणाच्या घराची एकही वीट न हलवता कुणाच्या घराची एकही वीट न हलवता मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उद्यान वसवलेलं आहे. त्या उद्यानामध्ये बरंच असं अजून मला कामं करायचे आहेत. विश्वजित कदम साहेब सद्यस्थितीत आमदार आहेत, खासदार म्हणून विशालदादा पाटील आहेत, त्यांच्याकडून मला भरघोस निधी मिळणार आहे. जी बीजेपी सध्या सांगत आहे केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे, आमदार आमचा आहे, पण मी ठामपणे सांगतो खासदार माझा आहे, विश्वजित कदम साहेब माझा आहे, मी अजून निधी खेचून आणतो.